बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त समिधा श्री कोंडलिंगेश्वर देवस्थान मठ श्री क्षेत्र शिवपुरी विरागीदास बापू यांच्या हस्ते पत्रकार बंधूचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संजय राहुलवार, देवबा डोरले, नंदकुमार सोनमनकर, भगवान शेळके, नंदकुमार तोटेवाड, शिवाजी सूर्यवंशी, सचिन तांदळे, अरविंद हुंडेकर, लक्ष्मण कोठुळे, प्रशांत खंदारे, शिवाजी खुणे, बालाजी गायकवाड, लक्ष्मण वाघमारे व तामसा परिसरातील सर्व पत्रकार मंडळी यावेळी उपस्थित होते.
झाली आहे. पत्रकार बंधू मित्रांनो, आजचा हा आनंदाचा सोहळा जे की काल सहा जानेवारीला दर्पणकार, मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त हा पत्रकार दिन महाराष्ट्रामध्ये सर्वत्र साजरा झाला. आपल्याही परिसरात, आपल्याही तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला आणि खऱ्या अर्थानं आमचाही जागोजाग सत्कार झाला, आमचा सन्मान झाला. परंतु जिथे देव पाठीशी असतो त्या सत्काराला अतिशय महत्त्व असतं, कारण आपण देवाच्या दर्शनाला.
आज काय बोलावं ते मला कळणार की, कारण या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आज आमच्या पत्रकारांचा संत मह महंतांच्या हातून आज जो आमचा यथोचित सत्कार होत आहे त्याबद्दल आमचं खरोखरच या पत्रकारांचं भाग्य उदयाला आलं म्हणायला हरकत नाही. तर मित्र हो, आज खरोखरच आपल्या पत्रकारामध्ये लई किती दिवसाने का म्हणा की आपण या मंदिरामध्ये आता हे पहिला सत्कार आहे आपला. आधी होतील काही राहतील, परंतु आज बाबांच्या हस्ते आपला जो सत्कार होत आहे खरोखरच यापुढे आपला एवढा धीर गंभीर आणि एवढी बुद्धिमत्ता आपली चाणक्य वाढणार आहे की आपण खरोखर समाजामध्ये गोरगरिबांच्या अडीअडचणीच्या बातम्या लिहिण्याचं धाडस आपल्यामध्ये येणार आहे. आणि आज आपल्या बापूंचा आशीर्वाद आपल्या ठिकाणी असल्यामुळे आपल्याला कुठेही भिण्याचं कारण नाही. तर या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलो आणि आपल्या सर्व पत्रकारांच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
समिधा श्री कोंडलिंगेश्वर देवस्थान मठ श्री क्षेत्र शिवपुरी या ठिकाणी आज पत्रकार दिनानिमित्त जमलेल्या पत्रकार बांधवांचे स्वागत करतो.
सहा तारीख जी आहे जानेवारीची, ही पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण करतो. हिंदी पत्रकारिता दिन तीस मेचा आहे. बाळशास्त्रींनी सहा तारखेला दर्पण नियतकालिक सुरू केलं होतं. त्या नियतकालिकाचा प्रथम दिन म्हणून सहा तारीख आपण साजरा करतो. त्यांची जयंती वीस फेब्रुवारीची आहे. सरकारी जी आर नुसार वीस फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस आणि सहा तारीख ही या नियतकालिकाचं समजा सुरुवात दिवस. त्यामुळं सहा जानेवारी हा दर्पण दिन एक प्रकारे समाजाला आरसा दाखवायचं काम दर्पणातून त्यांनी केलं होतं. अगोदरचे काही जे समाज सुधारक होते, राजाराम मोहन राय आदी लोक, या लोकांनी सामाजिक चळवळी उभ्या केल्या होत्या, समाजामध्ये ते कार्य करत होते. मात्र समाजाची जी बाजू आहे ती मांडण्यासाठी एखादा हक्काचं व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. आणि मग बाळशास्त्रींनी प्रथम तो विचार केला. मुळात बाळशास्त्री एक अभ्यासू व्यक्तिमत्व, विद्वान व्यक्ती, आयुष्य खूप लाभलं. त्याचं त्याचा प्राण आहे स्थापत्य कला. वेगवेगळे आविष्कार करत असतो तो. एखादा अभियंता आविष्कारांचा जनक असतो. एखादा वैद्य असतो ना, तो वैद्य त्या उपचारामध्ये आपलं कौशल्य दाखवत असतो. अभियंत्याचा प्राण जसं स्थापत्य एखादी कला आहे, एखादं निर्माण आहे, तसं वैद्यांचा प्राण म्हणजे उपचार आहे. एखाद्या खेळाडूचा प्राण कसा असतो, समजा खेळामध्ये, खेळकर वृत्तीमध्ये एखादा नवीन खेळाचा समजा वरचा टप्पा गाठण्यामध्ये खेळाचा तो भाग असतो. त्या पद्धतीनं जे काही पत्रकार असतात ना किंवा जे काही प्रसारक असतात ना, त्यांचा प्राण असतोय रसता, रसाळता. ते रसाळ बनलं पाहिजे, जनतेमध्ये ते तसं पोहोचलं पाहिजे. तुम्ही प्रसार माध्यम आहात, आम्हीही प्रसारकच आहोत. मुळात कसं आहे, प्रसार ज्यावेळेला आपण संवाद करतो ना, कोणताही विषय वादाचा असतो, त्यामध्ये संवाद मुख्य आहे. ज्यावेळेला दोघं वाद करतात त्यावेळी संवाद व्हायला पाहिजे, वितंड वितंडवाद नको आहे, संवाद मुख्य आहे. त्यात ज्या पद्धतीनं संवाद मी म्हटलं नाही, हा संवाद साधता येणं हे जसं महत्वाचं आहे, त्याच पद्धतीनं या पत्रकारिकेत या प्रसारामध्ये सतप्रसार किंवा सतमुद्दे हे महत्व देऊन त्यांना पुढे नेणे हा भाग महत्वाचा आहे. त्यावेळी.